सोळा दिवस, वीसहून अधिक जिल्हे, तेराशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर. सतरा ऑगस्टपासून बिहारमध्ये राहुल गांधी यांच्या वोट अधिकार यात्रेला सुरुवात झाली. ट्रेडमार्क बनलेला पांढरा टी शर्ट आणि डोक्यावर हेल्मेट घातलेला राहुल गांधी सध्या बुलेटवरून बिहारच्या गावागावांमध्ये फिरतात. ठिकठिकाणी भाषणं देत सभा गाजवतात. सोबत तेजस्वी यादव सुद्धा आहेत. बिहारमध्ये येत्या नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुकीआधी वातावरण निर्माण करण्यासाठी काँग्रेस आणि आरजेडीच्या नेत्यांनी एकत्र येत या यात्रेचं आयोजन केलंय. राहुल गांधी यांच्या यात्रेला सुरुवात होऊन आता जवळपास दहा दिवस झाले. दहा दिवसात सोशल मीडियावर यात्रेचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामुळं या यात्रेची फक्त बिहारमध्येच नाही तर देशभरात चर्चा व्हायला लागली आहे. राहुल गांधी यांनी आधीच वोट चोरीच्या मुद्द्यावरून सरकारविरुद्ध वातावरण निर्माण केलंय. त्यातच आता या सोळा दिवसांच्या यात्रेतून राहुल आणि तेजस्वीची जोडी संपूर्ण राजकारण फिरवणार असंही बोललं जातंय. काय आहेत या चर्चा? राहुल तेजस्वी यांच्या यात्रेमुळे बिहारमधलं वातावरण कसं फिरतंय? ही यात्रा बिहारचं राजकारण बदलणारी कशी ठरू शकते? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या यात्रेबाबत थोडक्यात माहिती घेऊया. राहुल तेजस्वीच्या या यात्रेचं नाव आहे वोट अधिकार यात्रा. या यात्रेला सतरा ऑगस्टपासून पश्चिम बिहारमधल्या सासाराम इथून सुरुवात झाली. आज यात्रेचा नववा दिवस आहे. गेल्या नऊ दिवसात यात्रेनं सासारामहून नालंदा, जमुई, भागलपूर ते पूर्व बिहारमधलं पूर्णिया असा प्रवास केला. सध्या ही यात्रा पूर्णियाहून उत्तरेच्या दिशेनं जाते. पुढे मुझफ्फरपूरहून प्रवास करत यात्रा एक सप्टेंबरला बिहारची राजधानी पटना इथं पोहोचेल. पटनामध्ये मोठी सभा होऊन यात्रेची सांगता होईल. ही यात्रा एकूण सोळा दिवस चालणार आहे, जी बिहारच्या पंचवीस जिल्ह्यांमधून प्रवास करेल. या यात्रेचा उद्देश बिहारमध्ये इंडिया आघाडीचा जनाधार मजबूत करणं हा आहे. या यात्रेमध्ये राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्यासोबतच महाआघाडीतल्या कम्युनिस्ट पार्टीचे वरिष्ठ नेतेही सहभागी झालेत. या यात्रेला सध्या बिहारमध्ये प्रचंड जनाधार मिळतोय. स्थानिक पत्रकारांच्या म्हणण्यानुसार यात्रेमुळे बिहारमधलं वातावरण इंडिया आघाडीच्या दिशेनं फिरण्यास सुरुवात झाली आहे. आता या यात्रेमुळे बिहारचं राजकारण कसं फिरू शकतं हे आपण पाहूया. राहुल गांधी यांनी जेव्हाही अशा प्रकारे एखाद्या यात्रेचं आयोजन केलंय, काँग्रेस पार्टीला त्याचा फायदाच झालाय. उदाहरणच घ्यायचं झालं तर तीन वर्षांपूर्वी झालेली भारत जोडो यात्रा. इतक्या वर्षांपासून भाजपकडून राहुल गांधी यांच्यावर एक आरोप सातत्यानं व्हायचा. तो आरोप म्हणजे राहुल गांधी हे जनतेचे नेते नाहीत, ते जनतेत उतरून राजकारण करत नाहीत. मात्र गेल्या काही वर्षात राहुल गांधी यांनी त्यांच्यावर बसलेला हा शिक्का बऱ्यापैकी पुसून काढलाय. याची सुरुवात झाली त्यांच्या भारत जोडो यात्रेपासून. राहुल गांधी यांनी सप्टेंबर दोन हजार बावीस ते जानेवारी दोन हजार तेवीस दरम्यान कन्याकुमारी ते काश्मीर अशी भारत जोडो यात्रा केली. या संपूर्ण यात्रेदरम्यान त्यांनी तब्बल चार हजार किलोमीटरचा प्रवास चालत पूर्ण केला. भाजपनं राहुल गांधी यांची जी इमेज बनवली होती ती इमेज बदलण्यात ही यात्रा गेम चेंजर ठरली होती. या यात्रेचा फायदा जसा स्वतः राहुल गांधींना झाला तसाच तो काँग्रेस पक्षालाही झाला.
भारत जोडो यात्रेनंतर मे दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटकात विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत काँग्रेसनं भाजपची सत्ता उलथवून टाकत राज्यात स्पष्ट बहुमत मिळवलं. काँग्रेसनं कर्नाटकात दोनशे चोवीस पैकी एकशे पस्तीस जागा जिंकत दणदणीत विजय मिळवला. या विजयाचं श्रेय अर्थातच राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेला देण्यात आलं. भारत जोडो यात्रा जेव्हा कर्नाटकात होती त्यावेळी यात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला होता. या यात्रेमुळे राज्यात काँग्रेसच्या बाजूने वातावरण निर्माण होण्यास मदत झाली होती, ज्याचे परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसले. भारत जोडो यात्रेमुळे राहुल गांधी यांची इमेज बऱ्यापैकी बदलण्यास मदत झाली. याचा फायदा काँग्रेस पक्षाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही झाला. काँग्रेसनं लोकसभेत नव्याण्णव जागा जिंकल्या तर चारशे पारचा नारा देणारं भाजप दोनशे चाळीसवर आलं. त्यामुळं राहुल गांधी हे जेव्हाही अशा प्रकारे जमिनीवर उतरतात तेव्हा ते राजकारण फिरवतात असंच दिसून आलंय. आता बिहारमध्ये सुद्धा हेच घडतंय. भारत जोडो यात्रेप्रमाणेच वोट अधिकार यात्रेला सुद्धा बिहारी जनतेचा मोठा प्रतिसाद मिळतोय. मुख्य म्हणजे जमिनीवर वारं बदलताना दिसतंय. मतदानाआधीच्या अनेक सर्व्हेंमध्ये एनडीए पेक्षा इंडिया आघाडी अधिक लोकप्रिय असल्याचं समोर आलंय. या लोकप्रियतेमागे वोट अधिकार यात्रेचा सर्वात मोठा वाटा आहे. त्यामुळं भारत जोडो यात्रेनंतर कर्नाटकात ज्याप्रमाणे सत्ता बदल झाला त्याचप्रमाणे आता बिहारमध्ये सुद्धा सत्ता बदलू शकते असंही बोललं जातंय. म्हणजेच राहुल गांधी यांची ही यात्रा राजकारण फिरवणार असंच म्हटलं जातंय. आता वोट अधिकार यात्रेमुळे बिहारचं राजकारण फिरू शकतं असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे नव्या समीकरणांची नांदी. वोट अधिकार यात्रेचं आयोजन राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी मिळून केलंय. आतापर्यंत या यात्रेमध्ये या दोघांची चांगलीच केमिस्ट्री दिसली आहे. येणाऱ्या काळात ही केमिस्ट्री बिहारचं राजकारण बदलवणारी ठरू शकते. उदाहरणच घ्यायचं झालं तर बिहारचा शेजारी असलेल्या उत्तर प्रदेशाचं देता येतं. राहुल गांधी सध्या ज्याप्रमाणे तेजस्वी यादव यांच्यासोबत आलेत असाच प्रयोग त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये उत्तर प्रदेशातही केला होता. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक राहुल गांधी आणि अखिलेश यादव यांनी एकत्र लढली होती. त्यावेळी या दोघांनी मिळून राज्यात भाजप विरुद्ध प्रचार केला होता. ठिकठिकाणी यात्रा, रॅली आयोजित करून वातावरण निर्मिती केली होती. याचा परिणाम असा झाला की दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात भाजपला प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. उत्तर प्रदेशात लोकसभेच्या सर्वाधिक ऐंशी जागा आहेत. दोन हजार चौदा मध्ये तिथं भाजपनं एकाहत्तर जागा जिंकल्या होत्या, तर दोन हजार एकोणीस मध्ये बासष्ट जागांवर विजय मिळवला होता. दोन हजार चोवीस मध्ये भाजपनं सत्तर प्लसचं टार्गेट ठेवलं होतं, पण राहुल गांधी आणि अखिलेश यादव यांची जोडी जमल्यामुळं भाजपची थेट तेहतीस जागांवर घसरण झाली. तर अखिलेश यादव यांच्या समाजवादी पार्टीनं तब्बल सदोतीस जागांवर विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीत भाजपची जी पिछेहाट झाली त्यासाठी उत्तर प्रदेशातला हा निकालच कारणीभूत होता. आता उत्तर प्रदेशप्रमाणेच बिहारमध्ये राहुल गांधी आणि तेजस्वी यादव एकत्र आलेत. यात्रेमुळे काँग्रेस आणि आरजेडी हे पक्ष सुद्धा सोबत आलेत. नेत्यांप्रमाणेच जमिनीवर त्यांचे कार्यकर्तेही एकत्र काम करताना दिसतात. समजा यात्रेदरम्यान राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांची केमिस्ट्री हिट झाली तर उत्तर प्रदेशात जे राहुल अखिलेश जोडीनं करून दाखवलं होतं तेच बिहारमध्येही घडू शकतं. पुढे याचे परिणाम देशभरातही पाहायला मिळू शकतात.
काँग्रेस उत्तर प्रदेश आणि बिहारप्रमाणेच अन्य राज्यातही तिथल्या प्रादेशिक पक्षाला सोबत घेऊन भाजप विरुद्ध आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकते. म्हणजेच ही यात्रा बिहारसोबतच देशाचं राजकारणही बदलणारी ठरू शकते असंही बोललं जातंय. आता वोट अधिकार यात्रेमुळे बिहारचं राजकारण फिरू शकतं असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे राज्यात तेजस्वी यादव यांचा होत असलेला उदय. सध्या बिहारमधला कोणताही सर्वे घ्या, त्या सर्वेमध्ये मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक पसंत कोणत्या नावाला असेल तर ते तेजस्वी यादव आहेत. छत्तीस वर्षांच्या तेजस्वी यांनी वडील लालू प्रसाद यादव यांच्यानंतर आरजेडीचं सर्वसूत्र आपल्या हाती घेतली आहेत. दोन हजार वीसच्या निवडणुकीत सुद्धा तेच पक्षाचे फेस होते, मात्र त्यावेळी त्यांना फारसं कोणी गांभीर्यानं घेतलं नव्हतं. यावेळी मात्र चित्र पूर्णपणे बदललंय. आता तेजस्वी यादव हे बिहारमधले सर्वात लोकप्रिय नेते म्हणून समोर येत आहेत. यामध्ये बऱ्यापैकी वाटा वोट अधिकार यात्रेचाच आहे. दोन हजार वीस मध्ये तेजस्वी यादव यांनी nitish kumar आणि भाजपच्या युतीला जोरदार फाईट दिली होती. त्यावेळी आरजेडीनं सर्वाधिक पंचाहत्तर जागा जिंकल्या होत्या. तसंच त्यांच्या पक्षानं भाजप आणि जेडीयू पेक्षा जास्त मतं मिळवली होती. पण त्यांच्यासोबत आघाडीत असलेला काँग्रेसनं माती खाल्ली. त्या निवडणुकीत काँग्रेसला फक्त एकोणीस जागाच जिंकता आल्या, ज्यामुळं महाआघाडीला बहुमत मिळवता आलं नाही. पण त्या निवडणुकीत तेजस्वी यादव यांनी नितीश कुमारांचा ज्याप्रमाणे सामना केला होता त्याचं चांगलंच कौतुक झालं होतं. समजा निवडणुकीत काँग्रेसचा परफॉर्मन्स एवढा खराब राहिला नसता तर महाआघाडी तेव्हाच सत्तेत आली असती. यावेळी मात्र काँग्रेसनं राज्यात चांगलीच वातावरण निर्मिती केली आहे. स्वतः rahul gandhi यांनी पक्षाचा मोर्चा सांभाळलाय. सोबत तेजस्वी यादव यांनी आरजेडीचं नेतृत्व पूर्णपणे आपल्याकडे घेतलंय. त्यांनी बिहारमध्ये रोजगार आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा उचलून धरलाय. nitish kumar यांच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सीचा फायदा सुद्धा त्यांना होण्याची शक्यता आहे. सध्या राज्यात मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादव यांच्याच नावाला सर्वाधिक पसंती असल्याचंही पाहायला मिळतंय. अशा प्रकारे या निवडणुकीत तेजस्वी यादव यांनी स्वतःला बिहारमधला सर्वात मोठा नेता म्हणून प्रस्थापित केल्याचं दिसून येतंय. सध्या बिहारमधल्या या वोट अधिकार यात्रेची चर्चा देशभरात होतीये. या यात्रेच्या माध्यमातून rahul gandhi आणि तेजस्वी यादव यांच्या जोडीनं राज्यभरात जोरदार वातावरण निर्मिती केली आहे. आता या यात्रेचा फायदा त्यांच्या पक्षांना विधानसभा निवडणुकीत होईल का? यामुळं बिहारचं राजकारण फिरून nitish kumar यांची सत्ता संपुष्टात येईल का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.